आपल्या महाराष्ट्र राज्यात गेल्या 100 ते 150 वर्षापासून शासनाच्या जमिनीवर गोरगरीब सर्वसामान्य शेतकरी अतिक्रमण करून वास्तव्यास आहे. सदरील अतिक्रमण नियमानुकूल नसल्यामुळे सर्वसामान्यांचे शासनाकडून मिळणाऱ्या घरकुलाचा प्रश्न प्रलंबित आहे. तसेच सर्वसामान्यांचे घरकुल हे स्वप्न गेले कित्येक वर्षापासून स्वप्नातच आहे. सदरील महाराष्ट्र राज्यातील अतिक्रमण नियमित करण्यासाठी वेळोवेळी निवेदन देखील देण्यात आलेले आहे. दिनांक 15 जून 2024 रोजी श्रीरामपूर तहसील कचेरीसमोर बापूसाहेब केरू शिंदे उपोषणास बसले होते, परंतु त्यांना कुठलेही लेखी पत्र न देता तोंडी आश्वासनावर त्यांची बोळवण करण्यात आली. या आंदोलनाबाबत त्यांनी शासन स्तरावर यापूर्वीही अनेक वेळा लेखी निवेदने देऊन उपोषण आंदोलन केलेले आहे. परंतु या आंदोलनाची उपोषणाची मेहरबान शासनाने आजपर्यंत कुठलीही दखल घेतलेली नाही. हे सर्व अतिक्रमण नियमानुकूल न केल्यास बापूसाहेब केरू शिंदे, राहणार टाकळीभान, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर, वार बुधवार दिनांक 14/8/2024 रोजी टाकळीभान तलाठी कार्यालयासमोर सकाळी 11 वाजेपासून बेमुदत आमरण उपोषणास बसले आहे. महाराष्ट्रातील अतिक्रमण नियमानुकूल होण्यासाठी टाकळीभान, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर केंद्रबिंदू केले आहे. तसेच जोपर्यंत या संदर्भात ठोस कारवाई होत नाही तोपर्यंत ते मरण उपोषण सोडणार नाही व सदरील उपोषणावरून त्यांच्या जीवितास काही हानी झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी मेहरबान शासनाची राहील, याची नोंद घ्यावी असे त्यांनी म्हटले आहे.
दिनाच्या शुभेच्छा. आपला देश स्वतंत्र स्वतंत्र होऊन 77 वर्ष पूर्ण झाले, पण तरी देखील आपला जो वर्षानुवर्षे प्रलंबित असलेला प्रश्न, जो 100-150 वर्षापासून प्रलंबित आहे, इकडच्या आमच्या परतच्या लोकांच्या जमिनी ही इतर शासनाच्या असल्यामुळे त्यांना तिकडे आज जर आपण बघितलं ते सरकारच्या वेगवेगळ्या स्कीम असतात, घरकुल योजना असतील, अन्य काही योजना असतील, त्यांच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून गरीब जनतेला घर मोफत दिलं जातं. पण या गरीब जनतेला ते राहणार आहेत, त्यांच्याकडे स्वतःची जागा नाहीये, अशा लोकांना आज पण घर भेटत नाही, फक्त या शासनाच्या चुकीच्या GR मुळे. वाटतं मागच्या हप्त्यात आमची महाजन साहेबांसोबत त्याच्या संबंधात चर्चा सुद्धा झालेली होती. आम्ही पुढच्या हप्त्यात महाजन साहेबांचा टाइम घेतलाय. या GR मध्ये कशी दुरुस्ती करता येईल आणि गरीब गरजूवंतांना कसं आपल्याला ती जागा देऊन त्याच्यावरती घरकुल कसं मंजूर करता येईल याच्यावर आम्ही सकारात्मक चर्चा करू आणि पुढच्या हप्त्यामध्ये बैठक लावून जे सामाजिक कार्यकर्ते आपले बापूसाहेब शिंदे असतील, त्यांच्या मंडळाचे जे त्यांचे कार्यकर्ते असतील, त्यांना सगळ्यांना आम्ही मुंबईला घेऊन जाऊ आणि शासकीय यंत्रणेमार्फत बैठक लावून हा त्यांचा प्रश्न कसा मार्गी लागेल त्यावर सकारात्मक चर्चा करून घेऊ शासनासोबत.
जे उपोषण आहे आपलं घरकुलासाठी, तर तुमची काय प्रतिक्रिया आहे बाबा?
घरकुलासाठी हे जे उपोषण चालू केलंय, माझं असं म्हणणं आहे की हा न्याय आम्हाला मिळालाच पाहिजे. खूप दिवसांपासून प्रलंबित अशी ही मागणी आहे आणि खूप असे माझ्या महिला भगिनी आहेत तिथं ज्या उपस्थित झालेल्या आहेत, ज्यांच्या खूप मोठ्या अशा अडचणी आहेत, ज्या सरकारने एवढे वर्ष स्वातंत्र्य आज आपल्याला मिळून झालेत आणि इतक्या दिवसांपासून जर हे नागरिक असेच जर असे विस्थापित आहेत, त्यांना जर स्वतःचं राहायला घर नाहीये तर आपल्या स्वातंत्र्याला अर्थ तरी काय उरतो? जर अन्न वस्त्र निवारा ही जर आपली प्राथमिक गरज आहे आणि जर आपण निवाराच जर त्यांना देऊ शकलो नसलो तर आपल्या स्वातंत्र्याचा निश्चितच काही उपयोग नाहीये. जग चंद्रावर चाललंय, आपण कमीत कमी निवारा तर देऊ शकतो. तर सरकारने, माझं असं म्हणणं आहे की सरकारने याच्यावर एक व्यवस्थित असा एक न्याय आम्हाला दिला पाहिजे. हक्काचं घर त्यांना मिळालं पाहिजे प्रत्येकाला, ही त्याची प्रत्येकाची मूलभूत गरज आहे.
मॅडम, माझा एक अजून एक प्रश्न आहे. तर तुम्ही जे आज हे
हो, उपोषणाला पाठिंबा देण्यासाठीच आम्ही इथं आलोय आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाहीये तोपर्यंत आम्ही उपोषण चालूच ठेवणार आहे.
मॅडम, तिसरा एक प्रश्न असा आहे का हे जेवढं आपले मागासवर्गीय आहे, त्यांना काहींना उतारा नाही आणि दुसरी गोष्ट का बुवा त्यांचं जे घरकुलाची जी आमोच्यावर काय प्रतिक्रिया आहे?
तर आता त्यांना जे त्यांच्या ह्याचं म्हणता तुम्ही कागदपत्रांची पूर्तता, तर इतके दिवस ते मागं राहिले ते हे इथून मागच्या सरकारने सुद्धा पाहिलं पाहिजे होतं की इतकी गोरगरीब जनता आहे आपली, इतकी जर मागं राहिली, जर त्यांच्याकडे ती कागद घ्यायला पाहिजे होता, त्यांना ती कागदपत्र पुरवायला पाहिजे होती किंवा त्या बाबतीत त्यांची जनजागृती करायला पाहिजे होती की तुम्ही असं करून घ्यायला पाहिजे. हे जर आपण मागं पडतोय तर आपलं इतक्या पुढे जाण्याचा उपयोगच नाहीये ना काही, जर त्यांच्याकडे ती कागदपत्र नाही आहेत. आणि राहिला प्रश्न घरकुलाच्या, तर तेवढा 1 ते 1.5 लाखात सर काहीच होत नाही, 1 ते 2 खोल्या सुद्धा होत नाही. तुम्ही जर संडाससाठी 1 ते 1.5 लाख रुपये देता आणि घरासाठी तुम्ही तेवढी रक्कम देऊ शकत नाही, कसं काय घर बांधायचं त्यांनी?
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
सर, मला काय म्हणायचं, आता हे जो बेमुदत जे घरकुलासाठी जे उपोषण आहे त्याच्यात तुमची काय प्रतिक्रिया आहे?
हे मुद्दा आज स्वातंत्र्य दिन आहे. तुम्ही म्हणता स्वातंत्र्य, मला शुभेच्छा दिल्या स्वातंत्र्याच्या, असं मला वाटतंय स्वातंत्र्य झालंच नाही आपण आजपर्यंत. गोरगरीब जनतेमध्ये बसलेले तर मला असं वाटत नाही, मावल्या बसल्या सकाळपासून बिगर अन्ना पाण्याच्या बिगर चहाच्या आल्या तिथं, सकाळपासून 8 वाजण्यापासून इथं आल्या तिथं. भाऊ आम्हाला त्यांना त्या बापू साहेब पाठीमध्ये, भाऊ आम्हाला सगळे मला गावागावातून फोन येऊ राहिले, भाऊ आम्हाला पाठिंबा द्यायचं. आमच्या काळे मावशी काल रात्रीपासून पाड्यावर सगळीकडे फोन लावून राहिल्या का तो माणूस बिगर अन्न पाण्याचा, आम्हाला कसं अन्न जाईल, आम्हाला कसं चहा पेल.
आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग, श्रीरामपूर.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.